पश्चिम बंगाल हिंसा प्रकरण विरोधात अमरावती शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन. बजरंग दल, विश्व हिंदू परिषदसह सकल हिंदू समाज बांधवांनी राजकमल चौकात दिल्या जोरदार घोषणा. पश्चिम बंगाल के हिंदुओं के सन्मान में बजरंग दल में मैदान अशा घोषणाचं फलक हाती घेऊन दिल्या घोषणा. पश्चिम बंगाल राज्यात वक्फ कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगाल इथं प्रकरण घडले. मुर्शिदाबाद इथं भीषण हिंसक वळण लागलंय. या घटनेच्या निरो विरोधात राजकमल चौकात पश्चिम बंगाल मुख्यमंत्री ममता बॅनर्जी विरोधात घोषणा दिल्या. यावेळी विविध मागण्यांचे आणि पश्चिम बंगाल येथील हिंसक घटनेचे फलक या आंदोलनात दिसून आले. पश्चिम बंगाल इथं राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची मागणी. पश्चिम बंगाल हिंसा प्रकरणाची एनआयएच्या वतीनं तपास करण्यात यावा. हिंसा घडवून आणणाऱ्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यात यावी. इतर रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांची ओळख पटवून कडक कारवाई करण्यात यावी. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर सुरेश चिकटे, बंटी पारवाणी, वासुदेवानंद गिरी महाराज, बादल कुलकर्णी, अनिल साहू, निरंजन दुबेसह शेकडो सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाजाने आज एक प्रतिकात्मक निषेध आंदोलन केलेलं आहे. मुर्शिदाबाद मध्ये हिंदूंवर अनन्वित अनन्वित अत्याचार झाले. आज आपण व्हिडिओ पाहतोय, किळस येते, महिलांवर बलात्कार झाले, दलित समाजातले गावातले लोक हुडकून हुडकून त्यांना जीवे मारण्यात आले, त्यांचे घर जाळण्यात आले आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या नियंत्रित करू शकला नाही. तिथे मुर्शिदाबादमध्ये, पश्चिम बंगालमध्ये हिंदू सुरक्षित नाही, पोलीस सक्रिय नाही आणि त्यामुळं संविधान बाजूला ठेवून दिलं त्यांनी, लोकशाही बाजूला ठेवून दिली, झुंडशाही आणि आतंक सुरू आहे. आणि म्हणून तिथल्या हिंदूंना जर वाचवायचं असेल, संविधान वाचवायचं असेल तर तिथे राष्ट्रपती शासन लागलं पाहिजे. त्यासोबतच तिथे जे घुसखोर आले त्यांना खदेडलं पाहिजे आणि हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाची मागणी आहे. त्याचं निवेदन आम्ही राष्ट्रपती महोदयांना पाठवतोय जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून.
जिल्ह्यात आपली संस्था आहेत, आज राज्यसभेत आपण अ, हा मुद्दा उचलणार.
निश्चितच राज्यसभेत नाही, रस्त्यावर, सभेमध्ये, विधानसभेमध्ये प्रत्येकाने या लोकशाही असलेल्या देशामध्ये एक हिंदू थोडासा तिथे अल्पसंख्याक झाल्याबरोबर त्याला पलायन करायला लावतात, त्याला मारतात, महिलांवर अत्याचार होतात. तिथेच ते रेफ्युजी म्हणून, तिथेच ते शरणागत म्हणून शाळांमध्ये, धर्मशाळामध्ये ठेवावे लागतात. कोणाचंही घर जाऊन त्याला स्वतःच्या देशामध्ये धर्मशाळेमध्ये राहावं लागतं. याच्यापेक्षा दुःख कोणतं आहे? आणि मुर्शिदाबादमध्ये जनता ह्या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जीच्या डोळ्यासमोर घडते आहे.
आणि म्हणून तिथे तिला हटवलंच गेलं पाहिजे आणि राष्ट्रपती शासन लावलं पाहिजे. हे अत्यावश्यक गोष्ट आहे. तिथल्या हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. त्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत. वर झालेले बलात्कार मुर्शिदाबाद मधले, हिंदूंवर झालेले अत्याचार, तिथल्या दलित समाजाचे झालेले घर, दलित समाजाचे केलेले हाल, मुर्शिदाबाद मधून होत असलेल्या हिंदूंचं पलायन आणि त्याच्यासाठी निषेध, राष्ट्रपती शासनाची मागणी, रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांना हुडकून काढणे आणि ममता बॅनर्जीला ताबडतोब हटवणे एवढ्यावरच मर्यादित आहे.